तर ही माझ्या मम्मीनी झाड लावलेली, माझ्या वहिनीनी. बाप रे, मस्तच मस्त टमाटर है तुम्हारे पास. इसकी भी चटनी अच्छी बनती है
घेऊन जा, तुला जायचंय तर. मागे पण आहे झाड त्यांचे.
ना. मस्त है रे. तुमको बनाने के लिए कभी रहेगा ना.
चल पीछे दिखाती तेरे, पीछे चल, तेरे को दिखाती टमाटर.
मस्त खेती चालू है.
इधर करेले भी आए.
तुकू पुकू तुकू पुकू. वाव, करेला, कोरफड़ भी है.
छोटी, सावकाश जा, सावकाश जा.
मेरे को भी लगा
तेज पत्ता है वो.
तेज पत्ता.
कशी बघते तुझी मम्मा, कशी बघते तुझी मम्मा. गंदू झालाय तू.
चल मागे जाऊ, चल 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 का. अच्छा लग रहा अंदर गया है क्या?
आ टाटा चीमू.
ये दिए हुए शेंगा का वेल.
तो अभी हम जा रहे हैं खेती देखने के लिए.
इधर देख वेल बाई ने दिया.
हम्म, मस्त मजा है बाबा मम्मी तुम्हारे. शेंगा शेंगा. इधर का वेदर इतना अच्छा है. माझी वहिनी.
हो, फोटो नको काढू, लय अवतार घाण आहे.
अरे व्लॉग टाकणार आहे मी,
तुला माहिती आपल्याकडे सगळेजण फुलं घ्यायला येतात, इतकं छान वाटतंय.
है ना? <laughs> नाही यार, तेवढं तुम्ही ते मेंटेन करता ना, ते खूप मोठं असतं.
मम्मी करते बाबा, मला होत नाही एवढं. तू पाहिलं ना, मी स्नॅप हे काढले होते सगळ्यांचे फोटो.
हा, मी त्याचे लाईक केलेत ना.
आता इथे बघ, एवढं छोटं झाड आहे पण तरी बघ ह्याला किती आलंय.
राजमा.
याला कमी आहे, ह्याला पण कमी झाल्यात आता.
वाव, मस्त है रे.
एवढं छोटूस झाड आहे.
अरे ये डबल बी का पेड़ फिर से आए.
बोल रहे.
ये तीन पेड़ आए डबल बी के, ऐसे ही पेड़, यही बिया बनेंगे.
हा,
अच्छा, ये वाले बड़े बड़े.
हम्म
हम्म हम्म हम्म, सही है.
ये भी हरा होता कि नहीं पता नहीं, पर ये बनेंगे भर.
तुम भाजी का बिझनेस आलो, आरामशीर चालेल माहिती का?
हे बघ इथे.
तेच आहेत ना?
ते तुटलं वाटतं, कोणतर फुल तोडाय गेलं वाटतं.
कैसे है ना?
लागेल तुझ्याकडे.
पाठीमागांना लावून टाकू आपण.
इथेच टाकून देऊ का जमिनीत?
रहने देना,
नाही, पाठीमागं लावून आपण
हा हा,
आ जाएगा, नहीं तो रहने.
आतमध्ये गेलेलो.
हे बघ इथेच नाही.
हे बघ राजमा राजमा.
ते त्याची भाजी बनवली. ते गुलाबाची कांडी पडली होती, मम्मीने इथे रोवली, ती आता फुटली आहे.
वाव,
हेलो ब्रदर, कैसे हो? अरे वो पीटे गिरे, पीटे गिरे, वो कमीने.
हेलो ब्रदर,
ती मारते दुसऱ्यांना वाटतं.
सॉरी ब्रदर. फोटो नाही घेतलं तू?
सोम्या कशी उन्हात पडली आहे. अगं फोन नाही सापडत.
ठेवला.
तर हे माझ्या दादाचं शेल्टर आहे. त्यामध्ये डॉग्स असतात असे छोटे छोटेसे. कोण बसलाय इथे? बघ.
लड्डू.
चिक्या भागा. चोर पिल्ला चोर है.
अरे हमारे मटर
किधर मटर?
हे वाटाण्याचे आहेत.
बापरे,
खाऊन बघायचं छोटीला देऊ का?
ये मटर.
खा के देख स्नेहल, मीठे टमू टमू ले.
हा, एक ही थोडं राहिला. ते नाही का, राहू दे, अजून येतील तुम्हाला चांगले.
छोटीला जायचं चालेल ना?
हम्म हम्म चालेल चालेल. अशा आतमध्ये असतं ते छोटे छोटेसे, त्यांना दिसत नाही.
गवार आई है.
बापरे, अरे वाटाणा फ्रेश फ्रेश
हम्म इधर. हम्म, मस्त आहे यार.
बिताना.
गोडे.
हम्म.
अरे गवार आई.
हे बघ एवढी शेंगा.
हम्म अरे हा रे,
देखते पैर के पास भी गवार के पौधे, पैर
गवार ऐसा आता. सॉरी,
हम्म.
जल्दी नहीं तो.
ये मेरे को नहीं पता था मम्मी, गवार ऐसा था.
<laughs> हे बघ इथे पण आहे.
ये गावरान गवार नहीं है, देखिए गावरान गवार का पेड़ है ये वाला.
हं, ते गावरान एक आहे पण मिक्स होते आमच्याकडे बिया वाटतं.
हाँ, वैसे थोड़े से ये रहते ना बिले.
नहीं, बिया टाकलं.
पण हे मला खरंच माहित नव्हतं गवार अशी आहे ती. मला वाटलं असं वेलला लटकतो.
इथे पाहिले, हे बघ इथे पण आहे.
हम्म.
हे माहिती ना तुला ड्रमस्टिकचं
अरे बहुत सारे
हा, ते
झाड आहे?
लगाए थे मैंने.
ड्रमस्टिक्स.
हे लेमन लेमन ट्री टी असतं ना, लेमन टी आहे.
हा हा
हे पपयाचे तीन चार आहे. हे जॅक फ्रूट आहे.
बापरे,
हे सगळी लाईनीत ब्रिंजॉल आहेत, छोटे ब्रिंजॉल, मागे मोठे ब्रिंजॉल. बघ हे टोमॅटोस.
काय गुजरात टमाटो देता का फ्री मध्ये?
नाही, पैसे लागतात. <laughs>
अरे ह्याची ना खरंच चटणी वगैरे खूप छान लागे.
घेऊन जा तू, खूप आहे.
नाही नाही,
अगं मी खूप तोडून फेकून दिल्या.
अरे इधर नहीं घुसना, उधर अभी लहसुन लगा के गई. ये पूरा लहसुन लगाया.
घुसणार नाही.
तू भेंडी पाहिलीस स्नेहल कशी येते? हे तुझं भेंडी
नाही, मी गवार माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिले.
अरे ये हमारा पपई का झाड़ है.
ह्याच्यात ना ब्रिंजॉल पण येतात.
अरे वा, फायनली पपई आ गया.
बघ इथे ब्रिंजॉल आहे.
पांच पपई के झाड आहे.
ओ सही है
तिकडं मोठे मोठे आलेत काजल, तिकडं आलाय मोठा.
हम्म, जास्त ना भरपूर, तू घेऊन जा.
ना.
नाही, चारच आहे वांगे.
हा का? छोटीला
हा,
हम्म.
चारते तू वांग का नाही?
नाही नाही, ती खाते तसं नाही. दादी आणतात अगं भाजी
नाही, हे फ्रेश, हे डायरेक्ट फ्रॉम the form आहे. हा बघ, हा हा मोठा झाला तर आपल्याला खूप जांभळ भेटणार आहे.
डायरेक्ट फ्रॉम
जांभळा.
हे आंब्याचं झाड आहे, पुढं होतं तिथं आणलंय.
जामला.
हम्म, आगे मर गया था, इधर जी गया वो.
अच्छा ना, इधर का मिट्टी ये है.
इथे पण पेरलंय का?
हाँ, इथे काय लावलंय?
हा, तिथं पण पेरले.
पण तू मध्ये जाऊन तिथे मिरची
लसूण
इधर आ, इधर इधर आ.
बघू शकतेस. त्याला बघ किती मिरची आल्या.
आले.
अरे बरोबर झालं, चेतन पण आला. हा, तिथे मध्येच असेल, तुला असं मिरच्या बघायला भेटेल.
ठीक है.
गन्ना भी गरम रहता क्या?
हो, तू भेंडी पाहिली?
अरे अभी देख छाव गिर रही है, इतना क्या टेंशन लेता.
उसमें मत घुस जाना, अभी लहसुन लगा के गई मैं.
त्याला मी काय म्हटलं, तुझं बोल झालं तू अजून पॉझिटिव्ह बनेल.
हाँ, अरे अरे चूहा.
उस दिन इसके बाद शटर का पाइप लगा रहा था इधर, कूद के गया मेरे सामने. अरे कौन सा जानवर है क्या पता.
<laughs>
देख इधर मटर है स्नेहल, ये मटर की बेल है इधर भी.
आ, अभी खाया मैंने, बड़ा मीठा है.
तुला भेंडी पाहिजे का? ही बघ, ही भेंडी अशी येते.
से खरं नाही, खरंच नाही माहिती मला.
असं पण तुला हे पण नाही माहित. आता फुल बंद झालंय ना, तुला असं फुल असतं मोठं.
ए वो- हे बघ.
हा, ते तिथे पण आहे दोन.
सच में मेरे को लगा ऐसा नहीं क्या नीचे लटकता वो, असं वेल असते ना, त्याच्या खाली लटकत.
ये भेंडी है, तेरे पैर के पास पालक है वो सब.
हे पेरू, हे लेमन आहे, हे पालक आहे. इथे मम्मीने लसूण.
पालकचे पण मस्त मोठे मोठे हे आहेत ना.
चिलीज बघ, हे लो मेंटेनन्स वाले चिलीज आहेत.
हाँ नहीं, वो कीड़ लग गई, छोटे छोटे तोड़ना चाहिए.
हा हा नाही, मला वाटलं गवार आणि भेंडी पण अशीच येते खाली लटकून झाडांना.
लटक के कैसे आएगी?
क्या पता.
ते सगळे मोठे ब्रिंजॉल्स आहेत.
हाँ ये पांच बड़े हैं, अब आ रहे हैं ये लोग. ते बघ आता हे काले,
फुल यायला लागले.
अं, ती जरा मोठी झाली ना, इथेच
दिसते का वेगळं?
ते बघ काजल आले.
ठेवून घ्या.
कालूराम
इकडे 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 आहे मॅडम.
हो, वाव, कसलं सुंदर आहे हे बघ.
कुठे?
भरते का बैंगन?
अय्या, सही है, सही है यार,
वाव.
वो भी मिर्ची हो गया देख, उसको भी पूरे गावरान मिर्ची है तिखट.
घर की खेती.
त्याला कॉर्न होते, आम्ही काढून टाकले कॉर्न, नाही तर दिसले.
हा, नाही, ते कॉर्न आलते ना मम्मीकडे, उकळले पण मी खाल्लंच नाही.
ए
ह्याला पण येतील, ह्याला पण फुलं यायला लागलेत आता.
तुअर की दाल
इनकी वजह से तो पता चल रहा है मेरे को गवार कैसे उगती है, भेंडी कैसे आती है.
भेंडी नाही रे पिलू, ते कापतं हाताला. पिलू पिलू आहे.
मला तर ते पण माहिती नव्हतं भेंडी कशी उगते, गवार. मला वाटलं असं लटकत असेल झाडांना.
देख, पेरू का पेड़ मर गया, मरा हुआ जिंदा किया मैंने.
असं म्हणू नको व्हिडिओ मध्ये.
किधर पेरू?
ये देख, ये पेरू का पेड़ है, भी लगे छोटे छोटे.
अभी वो बनाए ना मस्त पैकी से बना के अगर खाओ.
नहीं खाते हम लोग भाजी.
हे ना जांभळाचं झाड आहे. तू मोठी झाली की तुला खूप भेटणार आहेत खायला.
इसकी चव बहुत अच्छी है बैंगन की, अपन ने लगाए हुए.
आपल्याला दुकानातून आणण्याची गरज नाहीये.
हम्म
ये इधर के ताई ने मेरे को चार झाड़ दिए थे,
हो, मुंग्या आहेत नाही तर तुला सोडलं असतं खाली.
हाँ हाँ
आणि ह्याला पपई आले ना स्नेहल, खूप येणार आहे. चार आहेत आपल्याकडे,
कारण की झाड ना.
चार नहीं पांच है.
पाच आहेत. आता ह्याला यायला लागलेत फुलं वाटतं.
और एक उधर तीन है, इधर दो है. ये लोग नर्सरी में से लाए थे, वो किसी के यहाँ से उठा के लाई थी मैं,
पिलू, हे पपया आहे, पपया.
बट नहीं,
ते एवढे छोटे
लाई थी.
आ जाएगा.
छोटे रोप होते ना एवढे, तरी ते असे जीव जिवंत झाले.
ये सीताफल है,
पपई आहे बाय, पपई तुला आवडेल ना?
हम्म,
ये सब बैंगन है. ये मैंने बिया डाले थे, वो उग गए.
बैंगन.
अब ये गवत निकालने का, फिर से गवत आ गया. मेरे को दो घंटे लगते हैं गवत निकालने को, चकाचक कर देती मैं पूरा.
गवत तो आता ही रहे. वो लोग क्या कहाँ जा रहे उधर?
काजल को पूछ कैसे निकालती मैं.
हे टमाटे पण एवढे आले होते ना ग, त्याला हे नाही झालं.
मेरे को भी ले लेती कल, मदद कर देती मैं निकालने को.
गवत निकालने आ जाना ना सुबह, काजल नाश्ता बना लेगी.
हाँ, सुबह, हाँ, बट वो बकरों को
हा,
गवत पे पैर मत देना, देख ले पहले.
पकड़ना चाहिए.
पिल्लूला मुंग्या चावतील इथे, मुंग्या आहेत नाही बा, पान पण तो काटे
हाँ, नहीं, त्याच्यामुळे.
नहीं किधर किधर है मुंगे, सब जगह पे नहीं है.
नाहीत ना त्याला.
नहीं, <laughs> उसको समझेगा नहीं, काटेंगे तो.
तू गवती चाय पितेस? गवती चाय?
हाँ.
मग थोडस आहेत, मी तोडलं त्यात थोडे मुंग्या मुंग्या
नाही नाही, राहू दे, राहू दे. आधी त्यांना चांगलं असं मोठं येऊ दे, फिर मैं लायकी जाएगी.
नाही, ते तोडलं तर उलट अजून मा- येतील मोठं.
वाढतं का?
हा. ते किड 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 नाही खाल्लं.
ये दो लोग क्या कर रहे इधर कोने में?
नाही हा
हा हा, किड नाही. मग फक्त असंच आहे का?
हा, ते आपल्याला बाजारात पण असे टमाटे भेटतात
अरे वा.
देखा.
आणि स्नेहल, इथं एक टोमॅटोचं झाड होतं, त्याला काही काळजी नाही घेतली, काही नाही, तरी रेड झाले होते.
किडलेले. ते
आता पण
हाँ.
हा ते बघ आता पण आहे.
आहेत त्याला, रेड झाले.
पिल्लूला टोपी नाहीये ग म्हणजे
है क्या? अरे नहीं, इधर इधर उधर बैंगन गिरा है नीचे.
खराब झाली
मैंने फेंका है, वो
फेका है क्या?
फेकून दिलं मग.
गिरा नहीं है.
<laughs> मला वाटलं तिकडे झाड येऊन पडलं पण.
<laughs>
देखा.
नेक्स्ट टाइम न विसरता चप्पल घेऊन येत जायचे.
अरे हा, नाही, आज लक्षातच नाही राहिले.
पिलू, मुंगी आहेत ग बाळ.
सोड खाली सोड, तिथं नाहीये मुंग्या.
आहेत ना. थोडं थोडं आहे, ठीक दिसतात.
चिमू ना.
हे आपले जळून गेले आणि लय छान आले होते.
मुंग्या चावल्या ना तिला माहिती पडन. क्या काटा मुझे.
नको ग पिलू, लाल लाल होत.
आपल्याला समोरचं आपल्याला नाही तो रोड.
ऊन आले, ऊन आले, सावली उद्या मग सोडते.
चल जाऊ, चल चल चल.
हा स्वेटर नाही ना लावू शकत.
शकतो ना.
मी बिया टाकणार आहे त्या बाजूला अजून गवारीच्या.
हा, इथे पण चालेल ना असं लाईनीत टाकलं तर?
जागा नको का आपल्याला चालायला?
धर मम्मा,
पण असं कडं कडं
होय.
साफ करके लेंगे हम.
मुंग्या मुंगी आहे बच्चा.
घास निकाल रही.
घास निकालने के लिए चाहिए.
फणसच्या इथं गेले आपण, फणस परत आणला ना मग बिया लावू.
उगाच काढलं ना जमिनीतून असं वाटतं.
हम्म.
झाड धर टमाटर खाता, फ्रेश फ्रॉम फार्म.
हा, माझ्या अंगावर गंदू करते.
झटकून देते.
नानीचं गार्डन बघ कसं झालंय नानी.
ते हे अवॉर्ड्स होते ना, ते प्रोजेक्ट्स होते तेव्हा.
वय ते
नाही घालायचं.
जर्मनी का कॅनडावरून होतं ते.
बरं झालं, माझी वहिनी आणि माझ्या मम्मी मला कळलं तरी गवार कशी येते.
बघ ना. अरे तुमची भेंडी को पत्ते नाही आहे, पण भेंडी आहे झाड तिची आमटीच बनवायची आहे.
हो भेंडी आहे फक्त.
ते हे नाही.
तिथे पण चांगल्या मोठ्या मोठ्या एवढ्या भेंड्या आहेत नानींच्या.
ये देख, ये नानी के देख कितने बड़े बड़े, जा देख के आगे वो देख दिख रहे हैं
हं?
नाही, काय नाही, ते ते काय नाही.
यहाँ से.
भेंडी देख नाही है. दुसऱ्यांच्या वावरात असं झाकायचं हळूच. ए हा रे मम्मी,
वही तो बोल रही, कितने बड़े बड़े पत्ते नहीं है पण उसको भेंडी.
वर टोकाला बघ, टोकाला.
हा सिर्फ भेंडी. असं झाकून पाहायचं दुसऱ्यांच्या.
इथं त्यांनी हे लावले.
कैसे क्या रे, कस काय बिना पत्ते का भेंडी?
क्या?
पानं सुकली, आता जुनं झालं ना झाड.
अरे पत्ते गिर गए उसके, पुराना हो गया.
त्यांनी झेंडू पण लावले होते, छान आलते झेंडू ते.
सडा
हा, ओके. पुढे पण आहे का बघ.
नागराज भी है.
नागराज से नहीं मिलना है मुझे, कोई बात नहीं, नेक्स्ट टाइम मिल लेगी मैं उनसे.
इथलं झाड मी तिकडेच कापून टाकायला.
तशी होती आमच्या मम्माची आणि माझ्या वहिनींची शेती.
नऊ नऊ माझे काहीच मेहनत नाहीये.
घेणार आहे ना, हे कापणार आहे मी आता उद्या बिद्या ना.
काय कापणार?
हे वेळ भेटला की
आणि हे बगळू पागळू
मी उपटत नाही, पण ते हे ना पॉइझनस आहे.
आणि हे बदक त्यांचे कसे ठेवलेत बाहेर का.
आपल्यासाठी हे पॉइझन नाही.
आणि आपल्यासाठी पण आहे.
आम्ही लहानपणी त्याचे हे तोडून नाकात घालून हे पॉइझन आपल्यासाठी नाही आहे हे.
हो हो, माहितीये मला हे.
दुधी भोपळा
हम्म, ये पावटा आहे.
सही है रे मम्मी, एकदम भारी खतरनाक वाली चीज है.
पावट्याचे मुंगे पण आहेत आहे. मागं पण आहे. एवढी माती टाकली आहे. इथेच जाऊन अडकली मागे झटक जाऊन जाऊन क्लीन.
हे ते तू ते नाही नाही, नको नको ग, माझा होता लय डेंजर आहे.
का मी बनून? काय नाही.
तिथली पावट्याची बी बघ कशी आली, मागे एक झाड आहे. आणि हे पण अं, खायची पानं आहेत ना लोक, ते पण घ्यायला येतात, लय भारी वाटतं.
हा हा हे वाली.
हा, हे वाला मम्मीने लावलं नागिनीची पानं.
तुम देखो कितना फेमस हो गए है.
मग इथे समोर करेला आहे तुझ्या.
हा, पाहिलं मी हे.
खाली नीमचं झाड आहे, खाली पुदिना आहे.
हाय शपथ, प्लीज. इतना एवढं साऱ्या गोष्टी पाहिल्यात नाही मी, आता माझं मन चेंज होत आहे.
इथेच राहायचं का?
हा ना, नाही.
तिथे पण पावटा किती भारी आलाय, एकदम छोटू छोटू.
किधर है? पा ये पावटा है वो.
हम्म, एक बेल को बचाया मैंने बहुत मुश्किल से, देख.
अंजीर आलत ना तेव्हा बघायचं होतं, पण अंजीर हे नाही झाले, पिकले नाही.
हम्म. ही पानं नागिनीची पानं आहेत का?
एक बेल को मैंने, हाँ, एक अरे कहाँ घुस रहा है वो, घर में जा रहा.
खायचं पान.
हा.
पान देख उसके कितने बड़े बड़े.
आता तर ह्याच्यावर वर तर किती भोपळे आल्या, <laughs> एक दोन तीन, या साईडला दोन तीन होते, तिथं वर टांगले होते.
बापरे.
मम्मीने काय केलं त्या ह्याला ना नाईफ बांधलं होतं.
हो, नाव नाव नाही करत तो, माहिती का?
ये ये माझ्याकडे ये.
थांब थांब, सोडते सोडते.
काय? अरे वो छोट ते बघ, ते बघ, ते छोटूस.
आता माझं करून बसलाय. हा, त्यालाच आणणार आहे बाहेर थोड्या वेळाने.
क्यूट.
खेळू दे मला, पोटात गेलं असेल तर अंगावर.
बस, हे लगेच घुरताय.